अक्कलकुवा तालुक्यातील थंड हवेचे ठिकाण असलेले डाब येथे दवबिंदूंचे हिमकणात रूपांतर झाले. कडाक्याच्या थंडीने संपूर्ण जिल्हा गारठला. अक्कलकुवा तालुक्यातील संपूर्ण डाबचा परिसर कडाक्याच्या थंडीने गारठला. नदीकाठावर हिमकणांची पांढरी चादर अंथरलेली आढळल्याचा व्हिडिओ व्हायरल. घराबाहेर उभे असलेल्या वाहनांवर हिमकण अंथरलेले आढळले. जिल्ह्याचे किमान तापमान घसरले असून त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. थंडीमुळे सायंकाळी लवकर कामे उरकली जात असून संपूर्ण सातपुडा गारठला आहे. कडाक्याच्या थंडीमुळे हिवाळी पिकांवर परिणाम होण्याची भीती व्यक्त केली आहे. 4 ते 5 दिवसांपासून थंडीचे प्रमाण प्रचंड वाढले आहे. शेतबांधांवरील गवतासह साठवलेल्या चाऱ्याच्या गंजीवर पडणाऱ्या दवबिंदूंचे बर्फात रूपांतर होत आहे. तापमानाचा पारा घसरल्याने दिवसाही शेकोटीचा आधार घ्यावा लागत आहे. Aadiwasi JanJagruti news channel Dhadgaon. नमस्कार.